जिल्हा आणि घेतले आणि जालना जिल्हा. हा?
काय करत होते?
काही नाही, लाईव्ह घेतलं जरा युट्यूबला.
कोणला आज आहे का?
हा, केलं का?
चालू
बर, आहे ना, बर.
काय काढायचं का मतदान काय केलं?
चालेल. बर बर. या ठिकाणी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि मतदानासाठी मतदारांची गर्दी होत आहे. पण पाहत आहोत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि या ठिकाणी पुढे मतदान केंद्र आहे जिल्हा परिषद शाळेकडे. आपण लांब लांबून लोक ज्या ठिकाणी गाव सोडून उद्योगधंद्यासाठी किंवा काही कामासाठी गेलेले ते लोक मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती दाखल होत आहे. आणि ह्या ठिकाणी ही गर्दी दिसते बघा, ही पूर्ण मतदानाच्या प्रक्रियासाठी बसलेले लोक आहे. या ठिकाणी बी पूर्ण लोक
सर, लाईव्ह मध्ये आम्ही चेअरमन आणि भावी जिल्हा परिषद.
आपल्या सर्व या ठिकाणी
संदीप
हो,
चेअरमन कॉपी भरायचे लाईव्ह दाखवा.
लगेच
नॅचरल काढून, नॅचरल आणून दिलं.
या ठिकाणी पूर्ण गर्दी झालेली पोलची टेपा दिसतंय का? आता मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. बघा. या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी बसलेले आणि मतदार राजा येतोय. आपल्या लोकशाहीच्या मुख्य घटक म्हणजे मतदान प्रक्रिया.
मतदान करण्यासाठी. तर आपले पोलचीट चिठ्ठी घेऊन मतदार राजा मतदानाच्या दिशेने मतदान करण्यासाठी जात आहे. आणि या ठिकाणी दोन स्पर्धक, एक या ठिकाणी अशा पद्धतीने मतदार लोक पूर्ण दिसत आहेत. हे चौकट पूर्ण आणि पलीकडल्या साईडला जिल्हा परिषद शाळा, म्हणजे समोर एका पाच बूथ आहे, पाच ठिकाणी मतदान चांगल्या पद्धतीने चालू आहे. फक्त वाट पाहण्याचं काम या ठिकाणी, निकाल लागण्याची अपेक्षा, कारण मतदार राजा कोणत्या बाजूने कोणाच्या पारड्यात मतदानाचं दान करतो.